नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी ना तुम्हाला आज ना काळे मूंग आहेत ना, त्यांना मोड आलेले आहेत, त्याची मी भजी दाखवणार आहे तुम्हाला. चला मग भजीचं साहित्य काय काय घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, काळ्या मुगाची ना भजी दाखवणार आहे, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवते. हे बघा, ओवा घेतलेला आहे मी अर्धा चमचा, मोठा एक कांदा घेतलेला आहे, 4-5 पोपटी मिरच्या घेतलेल्या आहे, जास्त तिखट नाही आहे त्या, आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि कढीपत्ता ना हात तोडून टाकायचा, छान लागतो. आणि हे बघा, हे मूग आहेत, हे मूग ना मी उन्हाळी घेतलेले आहेत, हे काळे मूग आहेत, यांना असे मोड काढायचे, मग भजी छान लागते. आणि खायचा सोडा आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, आता हे मूग आहेत ना, हे मी मिक्सरला लावून घेते आणि जास्त ना बारीक नाही लावायचा, जरा जाडसरच ठेवणार आहे, मग छान भजी लागते. बघा तुम्ही अशी घरी बनवून आणि असे मोड आलेले ना मस्तपैकी. बघा, याची सालं वगैरे काही काढायची नाही, अशी हे करायचं, मिक्सरला लावायची. हे आता मी मिक्सरला लावून घेते. हे आता मी मिक्सरला लावून घेते आणि ह्याच्यामध्ये मी ही पोपटी मिरची पण टाकते. हे बघा, आता हे असंच मिक्सरला लावून घेते मी. याच्यामध्ये पाणी नाही घालणार आहे, पाणी नाही घालायचं कारण ते मूग भिजवलेलेच आहेत ना आणि मोड आलेले, मग त्यांनाच पाणी सुटेल. हे बघा, असं जाडसर असं वाटून घ्यायचं. बघा, हे बघा कसं जाडसर आहे, असं वाटून घ्यायचं, मस्त भजी होते. तुम्ही घरी बनवून बघा. आपल्या घरी मूग असतात, आपण भरतोच ना पावसाळी मूग. आता हे पावसाळी उन्हाळी मी भरून ठेवले पावसाळ्यासाठी, त्याला हे मोड काढलेले. आता मी हे काढून घेते. हे बघा, मी काढून घेतलेले आहे. आणि मी तुम्हाला हे सांगायचं एक विसरली, बेसन पीठ घेतला नव्हता. तर हे बघा, हे बेसन पीठ आहे. घाई गडबड होते त्याच्यामुळे ना विसरून जाते मी ते. हे बघा, एक वाटी मी बेसन घातलेलं आहे आणि हा कांदा आहे एक मोठा, आणि कढीपत्त्याची मी इथं पानं टाकते तोडून, मस्त लागतात कढीपत्त्याची पानं टाकायची, छान लागतात. आणि हा बघा, हा ओवा आहे तो टाकते. बघा, कढीपत्ता मी तोडून टाकलेले आहे. आता मीठ घालते चवीनुसार. आणि खायचा सोडा टाकते. बघा, छोटा चमचा आहे, खायचा सोडा टाकला. आता हे एकजीव करून घेते मी. पाणी नाही घ्यायचं कारण ह्याच्यामध्येच आपण तो कांदा आणि बेसन पीठ मळून घ्यायचं, कारण हे ओलंच असतं ना, आपण भिजूची घातलेली असतात ना मूग, आणि ते भिजवून मग नंतर आपण मोड काढतो. आता मी एकजीव करून घेते. हे बघा, हे मिक्स करून झालेले आहे आणि आता तेल पण गरम झालेले आहे. आता मी छोटे छोटे हे बघा अशा भज्या काढून घेते.
छोट्या छोट्या काढायच्या, मस्त होतात. तुम्ही एक दिवशी करून बघा आणि कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ही बघा किती मस्त होते बघा आणि कुरकुरीत होणार हा काही भजी. आणि शक्यतो ना तुम्ही मोड आलेल्याच मुंगाची भजी बनवा, कारण छान लागते ती भजी. हे बघा असे मस्तपैकी असा कलर यायला पाहिजे, मस्त कुरकुरीत होतं. आणि मंद आचेवरच करून घ्यायचे, कारण मग ते आतून शिजायला पाहिजे ना, म्हणून असे मंद आचेवर करून घ्यायचे बघा. आता हे झालेले आहेत, मी आता काढून घेते. तेल चांगलं असं नितळून घ्यायचं. बघा किती आवाज मस्त येतो, कुरकुरीत झालेले आहेत बघा. हे बघा अशी झालेली आहे मुंगाची भजी बघा, मोड आलेल्या मुंगाची भजी अशी झालेली आहे. याप्रमाणे मी या करून घेते एवढ्या. हे बघा अजून किती आहेत बघा, हे आता करून घेते मी. ही बघा भजी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.